सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, bedhadak Maharashtra न्यूजसाठी. रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता हा तळागाळापर्यंत वाडी वस्तीत काम करणारा पक्ष, त्यांचे कार्यकर्ते एक नंबर आहेत. ते ज्याला मतदान करतील त्यांची सत्ता येते, निवडून येतात. आता हडपसरमध्ये एकोणीस उमेदवारांमध्ये माझा नंबरही एक नंबर आहे, त्यामुळे मी एक नंबरचाच राहणार आणि निवडून येणार. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये माझा एकमेव जाहीरनामा आहे, त्यात महाडमधून एक महामार्ग जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड सत्याग्रह केले. मुंबई गोवा एक्स्प्रेस वे ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन महामार्ग नाव देणार हा माझा शब्द आहे. महाराष्ट्रात महायुतीचीच सत्ता येणार. येत्या वीस तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लाडकी बहीण व विविध योजना पुढे चालू राहण्यासाठी महायुतीलाच मतदान करा, असे आवाहन हडपसर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार चेतन तुपे पाटील यांनी हडपसरमध्ये Republican Party of India Athawale पक्षाचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे युवा नेते ईशान चेतन तुपे, विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष महादेव दंदी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष महेश शिंदे, रिपाई नेत्या शशिकलाताई वाघमारे, कालिदास गायकवाड, चिंतामण जगताप, संतोष खरात, रामभाऊ कर्वे, सतीश आल्हाट, यादव हरणे, बापू गायकवाड, महादेव कांबळे, लिंबोणी वाघमारे, मीना गालटे, दीपक इसावे, राकेश कांबळे, बनसोडे कवडे, उद्धव शिलवंत, सुरज जाधव, नामदेव धेबडे, बबन गालटे, भीमा बनसोडे, राजू कांबळे, राजू गायकवाड, आशिष आल्हाट, सिद्धार्थ वाघमारे, विजय वाघमारे, संगीता लांडगेसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. युवा नेते ईशान तुपे यांनी मेळाव्यात मार्गदर्शन करताना म्हणाले की हडपसरच्या सर्वांगीण विकासासाठी चेतन तुपे पाटील यांनाच निवडून द्या, घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबा असे आवाहन केले. मी विजय वाघमारे, bedhadak Maharashtra न्यूजसाठी.
आर पी I Athawale गट यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी पूर्ण ताकदीने आणि सगळे त्यांनी म्हणजे सगळे दुःख बाजूला ठेवून त्यांनी एकत्रित काम करण्याचा जो निर्णय घेतला, त्याच्यामुळे एक मोठी ताकद चेतन पाटलांच्या मागे उभी राहिलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अवघे तीन दिवस राहिलेले आहेत आपल्या इलेक्शनच्या प्रचाराला, वेळ खूप कमी आहे आणि आपल्याला मतदारसंघ खूप मोठा आहे. आपला महाराष्ट्रातला टॉप पाच मधला एक मतदारसंघ येतो जो भौगोलिकदृष्ट्या आणि लोकसंख्येनुसार सगळ्यात मोठा मतदारसंघ आहे. त्यामुळे एका आमदाराला इतक्या लोकांपर्यंत पोहोचणं शक्य होत नाही, पण जेव्हा तुमच्या सगळ्यांसारखे शिलेदार एका लोकप्रतिनिधींच्या मागे असतात तेव्हा ती ताकद, ती बळ ते त्या माणसाला काम करण्यासाठी प्रेरणा देत असते. आज तुम्ही सगळे इथे जेव्हा काम करत असता तेव्हा मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की तुम्ही सगळे चेतन पाटील म्हणून आणि एक उमेदवार म्हणून तिथे काम करत आहात. त्यामुळे उद्या जेव्हा आपला विजय होईल तेव्हा तो कुठल्या एका व्यक्तीचा नसून त्या सर्व आपल्या लोकांचा असणार आहे. आणि आपल्या हडपसरचा प्रत्येक माणूस, पाटलांनी आधी सांगितलंय ते आजही मी तेच सांगेल की आपल्यातला प्रत्येक माणूस हा आमदार होणार आहे. कारण आपली कामं आणि आपली जे काही गोष्टी आपल्याला करून घ्यायच्या आहेत ते आपण आपल्या ताकदीने करणार आहोत आणि इथला प्रत्येक जण ते काम करण्यासाठी सक्षम असणार आहे. तेव्हा आपल्याला कुणाच्या दारात जाऊन कुणाला सांगावं लागणार नाही की दादा आमचं हे काम करा, आमचं ते काम करा. आपण तेवढे स्वतःहून तेवढे सक्षम असू की आपण आपली कामं करून घेऊया. त्यामुळे माझी एकच सगळ्यांना विनंती आहे की येत्या वीस तारखेला आपल्याला जमेल तितक्या लोकांना, आपल्या विचाराच्या लोकांना, आपल्या वस्तीतल्या, आपल्या सोसायटीतल्या, आपल्या गल्लीतल्या सगळ्यांना, सगळ्या लोकांना आपल्याला एकच सांगायचं आहे की येत्या वीस तारखेला आपल्याला एक नंबरचंच बटन बघायचं आहे. बाकी बॅलेट मशीनवरती काय आहे काय नाही आहे याच्याकडे आपल्याला लक्षच द्यायचं नाहीये. एक नंबरचं बटन, ह्याच्यावरती घड्याळ हे चिन्ह आहे आणि या चिन्हावरती चेतन विठ्ठल तुपे या नावाचे आपले अधिकृत उमेदवार आहेत. एक उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार प्राप्त झालेले असे आमदार आहेत ज्यांनी
घेणार नाही. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी, समोर उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू भगिनी, वीस तारखेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आणायचं बटन दाबायचं आहे आणि हडपसरमध्ये ते घड्याळाचं बटन दाबायचं आहे. घड्याळाचं बटन एक नंबरला आहे. आपल्याला सर्वांना एक नंबरचं बटन दाबायचं आहे. एकोणीस जण उभे, एक नंबर आपला आलाय. मी विचार केला आपलाच नंबर एक का येईल, कारण आपले कार्यकर्ते आणि मतदार एक नंबरचे म्हणून आपल्याला एक नंबर मिळाला. आरपीआयच्या कार्यकर्त्यांच्या बळावर, कारण आरपीआयचा कार्यकर्ता तळागाळात काम करणारा असतो, वाडी वस्तीमध्ये झोपडपट्टीमध्ये काम करणारा असतो, त्यामुळे ही मतं ज्याला पडतात त्याचंच सरकार येतं, त्याची सत्ता येते आणि त्याची सुरुवात आपल्याला हडपसर पासून करायची आहे. पुढचे तीन दिवस माझी प्रत्येक बहीण, माझा प्रत्येक भाऊ हा घराघरात जाईल, वाडीत जाईल, वस्तीत जाईल, प्रत्येक झोपडीत जाईल आणि घड्याळ सांगेल. घड्याळ का सांगायचंय? कारण बाकीचे लोक आम्हाला काही म्हणत, तुमच्या आमदाराचा जाहीरनामा वाचा, तुमच्या आमदाराच्या जाहीरनाम्यामध्ये एक वचन दिलंय, जे वचन महाराष्ट्रामध्ये हजार पंधराशे लोक उभी असतील त्यातल्या कुणीच दिलं नाही. मी वचन दिलंय की मुंबई गोवा जो महामार्ग आहे तो महामार्ग कोकणातून जातो आणि कोकणामध्ये महाड आहे, ज्या महाडच्या तळ्याचा सत्याग्रह बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यामुळं तुमचा आमदार तुमच्या ताकदीवर निवडून गेल्यानंतर मागणी करणार आहे. काय मागणी करणार आहे की मुंबई गोवा एक्सप्रेस वेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन महामार्ग हे नाव द्यावं, याची मागणी हडपसरचा हा पठ्ठ्या त्या ठिकाणी करणार आहे. आणि ते आपण आपल्या जाहीरनाम्यात लिहिलंय, नुसतं बोलत नाहीये तर जाहीरनाम्यात लिहून दिलेलं आहे. त्याच्यामुळं पहिलं जे अधिवेशन होईल त्यावेळी मुख्यमंत्र्यांना तुमचा आमदार पत्र देणार आहे की हा महामार्ग बनवावा आणि ह्या महामार्गाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं. आता मला सांगा, जर महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून येणार आहेत, सगळ्यांनाच असं वाटतं की आंबेडकरी जनतेची मतं पाहिजे, पण एकही जण हे लिहित नाही. मग तुमच्या आमदाराचं वेगळेपण ह्याच्यात आहे, त्याच्यासाठी कष्ट करायचे, बाबासाहेबांचं नाव त्या एक्सप्रेसवेला यावं म्हणून तुम्ही कष्ट करायचे. त्यामुळे तुम्ही सगळेजण जाऊन जाऊन सांगा, प्रत्येकाला घराच्या बाहेर काढा आणि एक तारखेला घड्याळाचं बटन दाबायला लावा. तुमची सगळी कामं पुढच्या काळात हा चेतन तुपे केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, एवढा शब्द देतो.
पाटील हे कार्यसम्राट आमदार आहेत. चेतन पाटलांनी आपल्या हडपसर मतदारसंघामध्ये खूप मोठे मोठे कामं केलेले आहेत. चेतनदादा पाटील यांनी म्हणजे कुठल्याही म्हणजे जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये नाही आहे. चेतन पाटलांनी आपल्या बुद्धविहारासाठी म्हणजे हडपसर मतदारसंघामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे विहारासाठी निधी दिलेला आहे. खरोखर म्हणजे चेतनदादा पाटील यांचं काम जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात काम आहे. चेतनदादा पाटील यांनी आपल्या हडपसर मतदारसंघातील पाण्याचे चांगले चांगले प्रश्न सोडवले आहेत आणि आमच्या केशवनगरचा तर खूप पाण्याचा मोठा प्रश्न सोडवलेला आहे. आणि कालच मी एक मस्जिदमध्ये गेलो होतो, तिथे मस्जिदमध्ये त्यांना सांगितलं, त्यावेळी मस्जिदमध्ये म्हणाले की चेतन पाटलांनी आम्हाला अडीच कोटी रुपये निधी झोपडपट्टीसाठी दिलेला आहे. म्हणजे चेतन दादा पाटील हे सर्व समाजासाठी काम करणारा नेता आहे. आणि पाटील, तुम्हाला आम्ही अजून सांगतो की आम्ही हडपसरचे, हडपसर मतदारसंघाचे आरपीआयचे कार्यकर्ते एक पंधरा ते वीस दिवसापासून एवढे म्हणजे प्रत्येक म्हणजे झोपड झोपड वाडीवाड्यामध्ये जाऊन म्हणजे सर्व घराघरामध्ये जाऊन घड्याळाचा प्रचार करतो आणि सर्वांना सांगतो की बाबा पाटलांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. पाटील.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा bedhadak Maharashtra news. आपली बातमी आपला परिसर.